नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्वांच्याच आवडीचे असणारे फ्रेंच फ्राईज म्हणजेच फिंगर चिप्सची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, त्यावरची साल मी काढून घेतली आहे. आता याला परफेक्ट शेप देण्याकरता ना याचे जे दोन्ही टोकं असतात ते थोडे थोडे कापून घ्यायचे आहेत. हरकत नाही, तुम्ही तसे जरी ठेवले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मधोमध काप देऊन याचे लांब लांब असे उभे आपल्याला काप करून घ्यायचे. साधारण 1 सेंटीमीटर असं अंतर ठेवलं आहे. जसा बटाट्याची साईज असेल त्यानुसार ह्या फिंगर चिप्सची लेंथ ठरते, त्यामुळे मीडियम साईजचे इथे हे फिंगर चिप्स तयार होणार आहे. जर मोठा साईजचा बटाटा असेल तर अगदी मोठमोठे याचे काप होतील. तर अशा पद्धतीनं सर्व बटाटे इथे मी कापून घेणार आहे. कापलेला बटाटा भरपूरशा पाण्यामध्ये टाकून चांगला 2 वेळा आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्याला बऱ्यापैकी स्टार्च असतं, ते स्टार्च निघायला हवं. तर 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये चांगलं पाणी घालून घेतलं आहे. पुन्हा एकदा एखाद लिटर पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. तळाला बघू शकाल बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. या स्टेजला आपण यामध्ये बटाट्याचे काप टाकणार आहोत. पूर्णपणे पाण्याला उकळ येऊ द्यायची नाही. उकळत्या पाण्याबरोबरच आपल्याला यात मीठ घालायचं आहे अर्धा चमचा, जेणेकरून मिठाची चव ह्या फ्रेंच फ्राईजमध्ये उतरेल आणि वरतून अगदी कमी मीठ लागेल. चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा खळखळून पाण्याला एक मोठी उकळ आली आहे. त्यानंतर ह्या उकळत्या पाण्यामध्ये साधारण 1-2 मिनिटाकरताच आपण हे बॉईल करून घेणार आहोत. सतत आपलं लक्ष असायला हवं, जर का हे काप जास्त शिजल्या गेले तर फ्रेंच फ्राईज बिलकुल क्रिस्पी होणार नाही, अगदी नरम बनून तयार होतील. तर साधारण 40% हा बटाटा शिजला गेला आहे, आतमध्ये तर कच्चाच आहे. या स्टेजला हा आपण काढून घेऊयात. आणि चुकीने जर का पटकन जास्त शिजल्या गेले हे बटाट्याचे काप तर थंड पाण्यामध्ये पटकन हे टाकून घ्यायचे, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस जी आहे ती स्टॉप होईल. आता या फ्रेंच फ्राईजवर एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळण्याकरता एका टिश्यू पेपर घेतला, त्यावर टाकून घेतले आणि वरतून सुद्धा एक टिश्यू ठेवते, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी हे रिलीज होईल. एखाद्या चाळणीवर हे फ्रेंच फ्राईज निथळून घेऊ शकता किंवा सुती कापडाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. आता हे फ्रेंच फ्राईज किंवा बटाट्याचे काप एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यावर छान कुरकुरीतपणा येण्याकरता एक आपल्याला कॉर्नफ्लोअरची कोटिंग द्यायची आहे. जास्तीचं कुठलंही साहित्य इथे मी वापरलेलं नाही आहे. 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतले आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. बटाट्याचे काप शिजवताना देखील आपण मीठ घातलं होतं, तरीसुद्धा इथे थोडंसं मीठ घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे असे काप प्लेटमध्ये टॉस केले की छान यावर कॉर्नफ्लोअरची कोटिंग येते. एकीकडे कढईमध्ये तेलही गरम करून घेतलं आहे. अगोदर एक फ्रेंच फ्राईज मी तिथे तळून घेतला आहे, तर छान झाला आहे.
आता जसे बसेल तसे तेलामध्ये हे फ्रेंच फ्राईज मी तळून घेणार आहे. तळताना महत्त्वाची टीप म्हणजे मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत आणि तेलसुद्धा थोडंसं जास्तीचं तापलेलं असावं, कारण बटाटा हा पूर्णपणे कच्चा नाही आहे. जर तुम्ही कमी तापल्या तेलामध्ये आणि बराच वेळ तळत बसला तर हे फ्रेंच फ्राईज तेलकट होतील आणि नरमसुद्धा होतील, कारण तो बटाटा क्रिस्पी होण्यापेक्षा तो मऊ पडेल किंवा जास्त शिजल्यामुळे तो मऊ पडेल. त्यामुळे एकदा एकदा करून सर्व फ्रेंच फ्राईज मी इथे तळून घेतले. त्यानंतर कडकडीत तेल गरम केलं आणि पुन्हा एकदा अर्धा मिनटासाठी हे फ्रेंच फ्राईज मी गरम तेलामध्ये तळून घेतले, डबल तळून घेतले. याने काय होईल, छान कुरकुरीतपणा ह्या फ्रेंच फ्राईजचा बराच वेळ टिकेल आणि ते नरम पडणार नाही. असं केल्यामुळे ना छान अगदी मॅकडॉनल्ड स्टाईल हे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी बनवून तयार होतात. डबल सर्व फ्रेंच फ्राईज मी गरम तेलामध्ये तळून घेतलेले आहे आणि ॲज युज्युअल टोमॅटो केचपसोबत हे सर्व केलेलं आहे. रेसिपी नक्की करून बघा, आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.